बोरगाव इथे शेतामध्ये जिवंत अर्भक आढळलेला आहे. पुरुष जातीचं हे अर्भक आढळलेलं आहे आणि त्यामुळे खळबळ उडाली आहे. रुग्णवाहिकेला उशीर झालाय. पोलिसांच्याच गाडीमधून ह्या अर्भकाला रुग्णालयामध्ये नेण्यात आलंय. दुर्दैवानं अर्भकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. Sangli जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील बोरगाव येथील तात्यासाहेब झांबरे यांच्या शेतामध्ये नवजात पुरुष जातीचं जिवंत अर्भक सापडलं आणि त्यामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली. तात्यासाहेब झांबरे यांच्या घराशेजारील शेतामध्ये हा सर्व प्रकार घडलेला आहे. सकाळी 11 वाजता कालची ही घटना आहे. सकाळी 11 वाजता हा सर्व प्रकार समोर आलेला आहे. कुटुंबियांना याबाबतची माहिती देण्यात आल्यानंतर अर्भक हे काही वेळापूर्वीच टाकल्याचं प्रत्यक्ष समोर आलेलं होतं आणि अर्भकाच्या शरीरावरती डोळ्यात माती गेलेली होती. अर्भकाच्या शेजारी एक लहान खड्डा खणलेला होता आणि त्या खड्ड्यामध्ये ते पुरण्याचा हेतू असावा असा अंदाज देखील व्यक्त करण्यात आलेला आहे. झांबरे यांनी ह्या प्रकरणाची तत्काळ पोलिसांना माहिती दिली. रुग्णवाहिका मात्र वेळेत न आल्यानं पोलिसांनीच आपल्या गाडीमधून या अर्भकाला घेऊन रुग्णालयामध्ये ते दाखल झाले. मात्र उपचारादरम्यान ह्या अर्भकाचा मृत्यू झालेला आहे.